यानंतर धुळे जिल्हा व्यापार आघाडीचे पद असतील त्यांनी पुढे यायचे. विनंती करतो त्यांनी पुढे यायचं. जिल्हा कार्यकारिणी सदस्य म्हणून त्यांचे नियुक्ती ठिकाणी स्वीकारावं. मान्यवरांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र या ठिकाणी देऊ असते.
जे पद मिळत आहे ते पद आपण कमजोर समजायचं नाही. त्या पदाला आपण महत्त्व जर दिलं तर निश्चित मनुष्य त्या पदावरूनच वरती जातो, हे मी बघितलेलं आहे. बूथ कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे. ग्रामपंचायत Election मध्ये बूथ कार्यकर्ता म्हणून काम केलं आणि बूथ कार्यकर्ता म्हणून काम केल्यानंतर ग्रामपंचायत सरप सरपंचपर्यंत गेलो, नंतर जिल्हा परिषदमध्ये गेलो, नंतर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेलो आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने चौथ्यांदा आमदार म्हणून गेलेलो. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करेन, जे जे पद आपल्याला मिळत आहे ते पद मनापासून काम करण्याचा प्रयत्न करा. भारतीय जनता पार्टी अशी पक्ष आहे की सगळ्यांचं दखल घेते, हे तर समजायचं नाही आपण की काय आहे. त्यामुळे आपण जे पद मिळत आहे ही तुमची सुरुवात आहे, पक्षामध्ये काम करण्याची आपली सुरुवात आहे आणि ती सुरुवात आपण एकदम व्यवस्थित सुरुवात करा, निश्चित आपल्याला त्या पदाचा फायदा झाल्याशिवाय राहणार. आणि मी आप सगळ्यांना सांगेन, जिथे जिथे आपण पदाधिकारी म्हणून जाणार आहोत, आता मी आमदार आहे, माझं तालुक्याचं काम आहे, परंतु एक डोळा तालुक्याकडे असतो, एक डोळा पक्षाकडे ठेवावा लागतो, हे दोघं करावं लागतं. तसंच तुम्ही सुद्धा जिल्हा परिषद सदस्य असेल, पंचायत समिती सदस्य असेल, नगरसेवक असेल, कृषी उत्पन्न बाजार समिती डायरेक्टर असेल किंवा सभापती असेल, आणखी कुठल्या संस्थेचे पदाधिकारी असतील, हे सगळे संस्था भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून निवडून आलेले आहेत. त्यामुळे आपली संस्थाकडे लक्ष देत असताना आपल्याला पक्षाकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. हे मी आजपर्यंत जे शिकलो आहे की पक्ष काय आहे हे मी आपल्याला सांगतो आहे. मग त्याच्यामध्ये तरुणांचे अध्यक्ष असेल त्यांनी तरुणांमध्ये जायचे आहे आणि तरुणांमध्ये भारतीय जनता पार्टीचे पक्ष जे आहे त्याचं कार्य रुजवायचं आहे.
इतनी सी बात इन हवाओं को किसी ने हिफाजत इसकी, ऐसे तिरंगे को सदा दिल में बसाए रखा.
दुसऱ्या सेवेसाठी आहे की एक फूल उनका भी रखना पूजा की थाली में. एक यानंतर भरत बापू.
आज आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये आपल्या शिर भारतीय जनता पार्टीचे चार मंडल आहे शिरपूर तालुक्यामध्ये. सांगवी मंडल, शिरपूर शहर, शिरपूर ग्रामीण आणि थाळनेर विभाग असे चार मंडल आपल्या भारतीय जनता पार्टीचे आहे. चारही अध्यक्ष नियुक्त झालेल्या होत्या प्रदेशकडनं, तर त्यांच्या आता कार्यकारिणी बाकी होती, ती आज आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये त्यांची कारणी कार्यकारिणी चे नियुक्तीपत्र द्याय द्यायचं होतं. ते आज सगळ्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र दिलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष आदरणीय बापूसाहेब आले होते, बबनराव चौधरी होते, चिंतनभाई होते, अनेक पदाधिकारी या का कार्यक्रमामध्ये आले होते. आणि चारही मंडलमध्ये जे कार्यकारी नियुक्त्यापत्र द्यायचं होतं ते आज सगळ्यांच्या हस्ते देण्यात आलेलं आहे. मोठ्या उत्साहाने आपल्या तालुक्यामध्ये सगळे कार्यकर्ते आले होते आणि सगळ्यांना नियुक्तीपत्र बहाल केलेलं आहे. आणि त्यांना आम्ही सूचना केलेलं आहे, त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे की बुवा जी का कार्यकारिणी स्थापन झालेली आहे ते आपण भारतीय जनता पार्टी पक्ष मोठं करायचं आहे, पक्षाचं काम करायचं आहे. पुढे नगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका हे समोर आलेले आहे, त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांना कार्यकारिणी जी आहे त्यांनी सगळ्यांनी काम करायचं आहे. त्या दृष्टिकोनातून हे नियुक्ती आपल्या भारतीय जनता पार्टीने केली.